Audio Jungle. Audio Jungle.
मोहोपाडा शिवसेना मध्यवर्ती शाखेत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन. मोहोपाडा शिवसेना मध्यवर्ती शाखेच्या वतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त परिसरात विविध कार्यक्रम पार पडले. या निमित्ताने मोहोपाडा शिवसेना शाखेत आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेभोवती आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. यावेळी वासांबे जिल्हा परिषद विभागातील कडवट शिवसैनिकांसह नागरिकांनी बाळासाहेबांना अभिवादन केले. यावेळी माजी सभापती रमेश पाटील, माजी उपसभापती गजानन मांडे, उपतालुका प्रमुख मंगेश पाटील, ग्रामपंचायत सदस्या प्रतीक्षा राऊत, सदस्या रशिका खराडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश म्हात्रे, माजी सरपंच रोशन राऊत, माजी सरपंच शशिकांत मुकादम, माजी सरपंच भाग्यश्री पवार, माजी सरपंच नीलम पाटील, खालापूर तालुका महिला पदाधिकारी सुवर्णा मुंडे, वासांबे जिल्हा परिषद महिला विभाग प्रमुख तथा माजी उपसरपंच सद्गुणा पाटील, माजी उपसरपंच संदेश जाधव, माजी उपसरपंच दत्ता खाणे, वासांबे जिल्हा परिषद विभाग प्रमुख शशिकांत मुकादम, विभाग प्रमुख विभाग संपर्क प्रमुख अनिल पिंगळे, शहर शाखा प्रमुख निलेश जुनगरे, सामाजिक कार्यकर्ते राकेश खराडे, सामाजिक कार्यकर्ते संतोष पांगत, रावसाहेब पाटील, दत्ता देसाई, संदीप पाटील, गुड्डू म्हात्रे, निवास करवले, गणेश पाटील, शाखा प्रमुख कुरंगले, अविनाश धुरव आदी उपस्थित होते. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.